Audio Jungle. Audio Jungle.
जमलं जमलं.
विघ्नेश्वर सोदरं कामेरासण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्.
हा.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महापुरनदी
खत्म हो जाएगी.
ख्याता जया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्.
हा.
गोत्रे भिन्न परस्पराहुनितची की भिन्न त्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू.
आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदती मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सीताराम पती दिसेच जगती चंद्रा प्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान
मस्त लग्नाचं बिंदी, साडी पिन सगळं घातलं.
नारायणा
सगळं साज करून दिला.
लक्ष्मी झाली रुक्मिणी मालिका तुकडे तो आनंद मनसी धरा
कानातले नाही पाहिले का?
कानातले दिसले दिसले दिसले.
कानातले दिसले ना?
लाल
सरस्वती गणपती
पायल आहे पण खायला आहे.
इकडे
कुर्यात् सदा
पायल पण आहे.
पायल पण घातलीये.
सगळ्या चालू आहे.
वेणी पण आहे.
हम्म.
गजरा.
आली लग्न घटी समीप नवरा यावा घरा गृह्यते मधुपर्क पूजन करा अंत पटाते धरा
मी
ते अक्षर टाकून दिले तिकडे.
दृष्टा दृष्ट
हम्म, हो. इकडचं झालं की थोडस तिकडे करतो.
न करता
थोडंसं करते. मी म्हटलं की त्याच्यावर तिथे अक्षर टाकत गेले जाते.
एकदम खाली आहे ते.
करावी
खाली आहे.
थोडस.
खाली
वाचते बहुगलबला न करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
हा. इकडे आली का? अच्छा, चल.
पहिले इकडे आरती करावं लागेल ना.
हा.
घे वहिनी करतो इकडची. मी तिकडे करू.
अच्छा, ते लग्न लावून मग दोन्ही
तिकडे लग्न लाग लावून घेऊ मग इकडे आणि तिकडे
अच्छा अच्छा अच्छा. इकडे आरती करू.
हा, तसंच म्हणायचं.
हो चलो.
फिरवून टाकू.
हा.
हो.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहून लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. ब्रह्मा केवळ मोळी मध्ये तो शौरी, अग्निशंकर तिथे शाखा परिवारी. सेवा करीती भावे सकळ ही नरनारी, दर्शन मात्रे पापे हरती गिरधारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहून लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देव जय. शीतल छाया भूतल व्यापक तू कैसी, मंजिरीची आवड कमला रमणासी, तव दल विरहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहून लघुवर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझे पूजन काळी जनिये उद्धारी, त्यासी देशी संतती संपत्ती सुखकारी, गोसावी सुत विणवी तू तारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहून लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी.